शिक्षक पदभरतीची आतुरतेने वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व अभियोग्यता धारकांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण फेब्रुवारी अखेर भरती पूर्ण करण्याच्या जोरदार हालचाली सुरू, 70% पदभरती होणार, मग 10%चं काय? इंग्रजी माध्यमाला जास्त महत्त्व का दिलं जात आहे? आज 22 जानेवारीपर्यंत जाहिरात अपलोड करण्याची शेवटची तारीख. आता प्राधान्यक्रम केव्हा दिले जातील हे सविस्तररित्या आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. बघा मित्रांनो, या ठिकाणी दिलंय सोलापूर जिल्हा परिषद मधील लोकमत वृत्तपत्र समूहातील ही बातमी. मराठी, इंग्रजी, कन्नड आणि उर्दूच्या 468 शिक्षक भरतीची जाहिरात पोर्टलवर. जिल्हा परिषद फेब्रुवारी अखेर प्रक्रिया पूर्ण करण्याच्या जोरदार हालचाली. शिक्षक भरतीची जाहिरात शालेय शिक्षण विभागाच्या पवित्र पोर्टलवर अपलोड केली आहे. आता सोलापूर जिल्हा परिषदेला मराठी, इंग्रजी, कन्नड व उर्दू माध्यमाचे एकूण 468 शिक्षक मिळणार आहेत. फेब्रुवारी अखेर शिक्षक भरतीची प्रक्रिया संपवली जाण्याची शक्यता आहे. तसेच प्रत्येक केंद्रशाळेसाठी स्वतंत्र इंग्रजी शिक्षक. सोलापूर जिल्हा परिषदेच्या जिल्ह्यात एकूण 179 केंद्रशाळा आहेत. त्या अंतर्गत आता प्रत्येक केंद्र शाळेसाठी स्वतंत्र इंग्रजी शिक्षक घ्यावा लागणार आहे. सोलापूर जिल्हा परिषदेकडे सध्या इंग्रजीचे 69 शिक्षक आहेत. त्यामुळे इंग्रजी विषयासाठी अजून 91 शिक्षक मिळावेत अशी मागणी पवित्र पोर्टलवर अपलोड केलेल्या जाहिरातून दिसून येते. म्हणजेच मित्रांनो, <coughs> प्रत्येक केंद्र शाळेवर एक इंग्रजी शिक्षक असे इंग्रजी माध्यमाचे एकूण 25% जागा भरल्या जाणार आहेत. 10% पदभरती कमी करून 70% पदभरतीची जाहिरात आज प्रत्येक जिल्हा स्तरावर अपलोड होत आहे. इंग्रजी माध्यमाच्या जागा कमी करून मराठी माध्यमाच्या जागा वाढविल्या पाहिजेत. महानगरपालिका, नगरपालिकेच्या काही जागा रिक्त असताना सुद्धा बिंदू नामावलीत समाविष्ट न केल्यामुळे त्या जागा दिसत नाही. त्यामुळे त्याही जाहिरात अपलोड कराव्यात व सर्व जाहिराती एकाच टप्प्यात याव्यात असं सर्व अभियोग्यता धारकांची मागणी आहे. तसेच मित्रांनो, आता जाहिरात अपलोड करण्याची 22 तारीख देण्यात आलेली होती, परंतु अद्याप पोर्टलवर काही एक सूचना नसल्या कारणाने कदाचित मुदत वाढेल का काय सांगता येत नाही. परंतु मित्रांनो, आचारसंहितेपूर्वी जाहिराती आल्या नंतर प्राधान्यक्रम आणि भरतीसाठी आचारसंहितेची कोणतीही एक अडचण राहणार नाही. त्यामुळे जाहिरात सर्व एकत्र आल्यानंतर लगेच प्राधान्यक्रम भरण्याची सुविधा दिली जाईल व फेब्रुवारी अखेरपूर्वी आपली भरती पूर्ण करण्याचे पूर्ण नियोजन असून मित्रांनो, एवढे दिवस वाट पाहिले, आता थोडेच दिवस आपली प्रतीक्षा संपणार आहे. तरी माझे सर्व सबस्क्रायबर मित्रांना एकच विनंती आहे की सर्व मित्रांसाठी माझ्या हार्दिक शुभेच्छा. सर्व मित्र शिक्षक भरती समाविष्ट होऊन सगळ्यांची निवड हो हीच अपेक्षा. धन्यवाद मित्रांनो.